पंढरपूर बार असोसिएशनचे सदस्य प्रतापसिंग शेळके व शक्तिमान माने या दोन वकिलांचं संरक्षण कायदा पारित व्हावा या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे.
वकील संरक्षण कायदा पारित व्हावा या मागणीकरता पंढरपूर बार असोसिएशनचे सदस्य प्रताप सिंह शेळके आणि शक्तिमान माने हे दोघेजणही आमरण उपोषणाकरता पंढरपूर जिल्हा न्यायालयाच्या गेटसमोर बसले होते. दरम्यान या उपोषणाला सोलापूर बार असोसिएशनच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र व गोवाचे चेअरमन विठ्ठल कोंडे देशमुख, सदस्य विवेक घाडगे तसंच मिलिंद थोबडे आणि इतर तालुका बार आणि जिल्हा बार असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्याचं मनोबल वाढवलं. तसंच बार कौन्सिलच्या वतीनं शासन दरबारी प्रयत्न चालू असून आणखीन गतिशील मार्गानं वकील संरक्षण कायदा लागू करण्याकरता पाठपुरावा करण्याचं आश्वासन बार कौन्सिलचे अध्यक्ष विठ्ठल कोंडे देशमुख यांनी दिल्यानं उपोषणकर्ते ॲडव्होकेट शेळके आणि ॲडव्होकेट माने यांनी त्यांचं उपोषण तूर्त स्थगित केलं. त्यांनी सोलापूर बार असोसिएशनचे तसंच इतर सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि इतर सर्व वकील बंधूंचे आभार मानले. दरम्यान उपोषणकर्त्यांना सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष बाबासाहेब जाधव, उपाध्यक्ष रियाज शेख, सचिव बसवराज हिंगमिरे, खजिनदार अरविंद देडे, सहसचिवा मीरा सिंग तसंच बार कौन्सिलचे सदस्य मिलिंद थोबडे, चेअरमन विठ्ठल कोंडे देशमुख आणि इतर सर्व वकील बंधूंनी उपोषणकर्त्यांना लिंबू सरबत पाजून त्यांचं उपोषण स्थगित केलं. यावेळी उपस्थित अनेक ज्येष्ठ व कनिष्ठ वकिलांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं.